मराठी कलाविश्वात अनेक लोकप्रिय कलाकार येत्या काही दिवसात लग्नबंधनात अडकणार आहेत. आता या यादीमध्ये आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचं नाव जोडलं गेलंय, ती म्हणजे पूजा बिरारी. गेल्या काही दिवसांपासून पूजा बिरारी आणि आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर यांच्या लग्नाची चर्चा सुरू आहे. नुकतंच येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या सेटवर पूजाचं केळवण मोठ्या आनंदात पार पडलं आणि तिची लगीनघाई सुरू असल्याची पाहायला मिळाली. अभिनेत्री पूजा बिरारीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून काही स्टोरीज शेअर केल्या आहेत, ज्यातून तिच्या लग्नापूर्वीच्या विधींना म्हणजेच मेहंदी कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. पूजाने शेअर केलेल्या या स्टोरीमध्ये तिच्या नातेवाईकांनी let's get you married Pooja, #लडकीवाले असं लिहित शुभेच्छा दिल्यात. याशिवाय आणखी एका नातेवाईकांनी पूजाचा फोटो शेअर करत आमची नवरी ऑल सेट असं लिहिलंय. या सर्व स्टोरीजला पूजाने मेन्शन बॅक देत आनंद व्यक्त केलाय. पूजाच्या या स्टोरीवरून हे निश्चित झालंय की अभिनेत्रीची लगीनघाई जोरात सुरू आहे. तर पूजाच्या या लग्नविधींचे फोटो तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.